सरायत गुन्हेगार टोळी दीपक मसुगडे दहिवडी पोलिसांकडून जेरबंद. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मलवडी, तालुका माण येथे चोरी, रॉबरी, खुनाचा प्रयत्न, महिलावर अत्याचार तसेच परिसरात दहशत पसरवणारी दीपक मसुगडे व त्याची टोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व सहकारी यांनी धडक कारवाई करत टोळीस जेरबंद केले. याबाबत दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, मलवडी ते परकंदी जाणाऱ्या रोडवर मंगेश जाधव यांच्या हॉटेलसमोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे, व्यवसाय अर्थमुहर्स, राहणार सत्रेवाडी, तालुका माण हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या मोटारसायकलवरून येऊन सराईत गुन्हेगार दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासो जाधव, सर्व राहणार नवलेवाडी, तालुका माण यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्याने मारहाण करून त्याच्या हातातील तीन हजार तीनशे रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट जबरीने घेऊन मोटारसायकलवरून निघून गेले. याबाबत फिर्यादीने दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने दहिवडी पोलिसांनी तक्रारीवरून गुन्ह्यातील आरोपींचा मलवडी परिसरामध्ये शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केल्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, पोलीस कॉन्स्टेबल अविनाश नरभट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांनी कारवाई केली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे करीत आहेत. धन्यवाद.